भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी आपल्या लाखो अनुयायांसह बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. त्यांनी कोणताही गोंधळ, कोणताही वाद न करता मोठी धम्मक्रांती घडवून आणली. बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्म स्वीकारण्यासाठी नागपूरचीच निवड का केली, यामागचं नेमकं कारण काय आहे हे तुम्हाला माहीत आहे का? हिंदू धर्मात दलितांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आयुष्यभर लढा दिला. त्यामुळेच त्यांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसमध्ये येवला येथे धर्मांतराची घोषणा केली. मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटले. त्यानंतर विविध धर्माचा अभ्यास करून त्यांनी हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्म स्वीकारण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे छप्पनपर्यंत धर्मांतर कधी व कोठे होणार याबाबत सर्वांना उत्सुकता लागून राहिली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेण्याचा निर्णय घेतला तेव्हा ठिकाणासाठी विविध नावे पुढे आली. विशेष म्हणजे यामध्ये सुरुवातीला नागपूर नव्हतेच, तर वाराणसी येथील सारनाथ हे ठिकाण सुरुवातीला चर्चेत होते. याच ठिकाणी गौतम बुद्धांनी पहिला उपदेश आणि भिक्खूसंघ स्थापन केला. त्यामुळे हे ठिकाण अनेकांनी सुचवले होते. त्यानंतर अनेक पर्याय पुढे आले. शेवटी मुंबई हे ठिकाण निश्चित होत आले होते. बौद्ध धम्माची दीक्षा घेण्यासाठी मुंबई या ठिकाणाला सर्वाधिक पसंती होती. परंतु धम्मसेनानी वामनराव गोडबोले यांनी नागपूरचे नाव सुचवले, तसेच त्यामागचे उद्देश स्पष्ट केले. गोडबोले यांच्या आग्रहामुळे पुढे नागपूर हे ठिकाण निश्चित झाले. विशेष म्हणजे धम्मचक्र परिवर्तनाच्या कार्यक्रमाची संपूर्ण जबाबदारी गोडबोले यांनी स्वीकारली. तसेच नागपुरातील तत्कालीन बौद्धजन समितीने या सोहळ्याचा संपूर्ण खर्च आणि जबाबदारी घेतली. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर हेच ठिकाण बौद्ध धम्माची दीक्षा घेण्यासाठी निश्चित केले. पूर्वी नागपूर ही नागवंशीयांची राजधानी होती. नागवंशीय लोक हे पूर्वश्रमीचे बौद्ध मानले जातात. त्यामुळे नागपुरात धम्मदीक्षा समारंभ झाल्यास मोठ्या संख्येने लोक सहभागी होतील असे गोडबोले यांचे मत होते. तसेच नागपूर हे देशाच्या केंद्रस्थानी असल्याने दळणवळणाच्या दृष्टीने सोयीचे ठिकाण होते. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपुरातील अंबाझरी रोडवर दीक्षाभूमी येथे भव्य मंडप घालण्यात आला. सकाळी साडेनऊच्या सुमारास बाबासाहेब व माईसाहेब यांचा बौद्ध धम्म दीक्षाविधी पूज्य भंते चंद्रमणी महास्थवीर यांनी केला. त्याच मंडपात खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुमारे पाच लाखापेक्षा अधिक बांधवांना बावीस धम्मप्रतिज्ञा देऊन स्वतः बौद्ध धम्माची दीक्षा घेतली.